मिरज खाजा बस्ती परिसरातील नाल्याची केली स्वच्छता. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने राबवली नाले स्वच्छता मोहीम. नागरिकांनी केले अभिनंदन. मिरज वॉर्ड क्रमांक वीस मधील खाजा बस्ती परिसरातील नाला अनेक दिवसापासून पाईपलाईन टाकून अरुंद केल्याने सांडपाण्याचा निचरा होत नव्हता. सदरचा नाला स्वच्छ करण्याबाबत नागरिकांकडून वारंवार मागणी केली जात होती. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी अधिकारी यांच्या समवेत पाहणी करून सत्वर नाल्यावरील अडचण निर्माण करणाऱ्या पाईपलाईन काढून टाकण्याकामी नाला स्वच्छ करून त्वरित मोकळा करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, नगररचना विभागाकडील संजय कांबळे, रवी भिगरदेव यांच्या नियोजनात नाल्याची स्वच्छता मोहीम राबवून अतिक्रमण मुक्त केलं आहे. रहिवाशी यांनी यावेळी सहकार्य केलं आहे. नागरिकांनी नालेसफाईबाबत समाधान व्यक्त करून महापालिकेचे अभिनंदन केलं. Hirkani News करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.